अल्पवयीन प्रेमी जोडप्याच्या प्रेमसंबंधातून मुलगी 5 महिन्याची गर्भवती राहिल्याने दोन्ही कुटुंबाने दोघांचा बेकायदेशीररित्या बालविवाह लावण्याचा प्रयत्न केल्यामुळे नवरदेवासह आई वडील, सासू सासरे यांच्या विरोधात बालविवाह तसेच पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याची खळबळजनक घटना महाड तालुक्यात घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की महाड तालुक्यातील वाकी येथील अल्पवयीन मुलीचे आणि मुमुर्शी आदिवासी वाडी येथील अल्पवयीन मुलाचे 1 वर्षाहून अधिक काळापासून प्रेमसंबंध होते. त्यातून सदर मुलगी 5 महिन्यांची गर्भवती राहिली. या घटनेमुळे दोन्हीकडच्या कुटुंबियांनी या दोघांचे बेकायदेशीररित्या लग्न लावून देण्याचा प्रयत्न केला, परंतु महाडच्या महिला समुपदेशन केंद्रामार्फत हा प्रकार हाणून पाडण्यात आला असून याबाबत महाड तालुका पोलीस ठाण्यात बुधवार 7 फेब्रुवारी 2024 रोजी मुलीचे आई वडील, सासू सासरे आणि अल्पवयीन पती या 5 आरोपींविरोधात बालविवाह प्रतिबंधात्मक कायदा 2006चे कलम 10, 11, त्याचप्रमाणे बाल लैंगिक अत्याचार संरक्षण कायदा पोस्को अधिनियम 2012चे कलम 4, 8, 12, 17 आणि भारतीय दंडविधान कलम 376(2) IN 34 या कलमांखाली कारवाई करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक RP Mane यांच्या मार्गदर्शनाखाली झाला असून सदर घटना MIDC police ठाण्याच्या हद्दीत येत असल्या कारणाने पुढील संपूर्ण गुन्ह्याचा तपास Mahad MIDC police ठाण्यात वर्ग करण्यात आला असून अधिकचा तपास सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.